कसा झाला रे? ए, कसा झाला?
मला का मालूम कसं झाला?
हा?
मला नाही माहीत. मला विचार.
मोटरसायकलला वाचवायच्या अगोदर कंटेनरने स्वतःचाच नुकसान करून घेतलं. जरीपटका पोलीस स्टेशन चौकात हा एक अपघात मोठा होण्याच्या अगोदरच टळला आहे. तर अशा प्रकारे जरीपटका पोलीस स्टेशन चौकात ट्रॉफिक पाहायला मिळत आहे. पोलीस सहकार्य करताना पाहायला मिळत आहे. जरीपटका पोलीस स्टेशनचे पोलीस. पूर्ण रस्ता ब्लॉक झाला आहे. कंटेनर मध्यभागीच अपघात झाल्यानंतर थांबलेला आहे आणि कंटेनरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पोलीस मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक कमी करण्याचं काम करत आहेत. जरीपटका पोलीस आणि इंदोरा ट्रॉफिक पड परिमंडळाकडून हे काम केलं जात आहे. तर अशा प्रकारे ट्रॉफिक निपटण्याचं काम जरीपटका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी व इंदोरा परिमंडळचे पोलीस कर्मचारी हे ट्रॉफिक कमी करत आहेत. तर मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक जाम झाल्यामुळे मेन ट्रॉफिक टर्निंगला जाम झाला आहे. तर अशा प्रकारे आता साडेनऊ वाजले आहेत आणि साडेनऊच्या दरम्यान हा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर कुठल्याही प्रकारचं क्रेन अजून आलेलं नाही. पोलीस त्यांची ड्युटी निभवत आहेत. अशा प्रकारे पाहायला मिळत आहे. पोलिसांची गाडी जागेवर आलेली आहे आता. तर अशा प्रकारे मोठा कंटेनर आहे, कळंबला जा कळंबला जाणार होता म्हणून असं सांगितलं जात आहे. पण कुठून कसा अनर्थ टळला आहे अपघात होण्याचा आपण पाहू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून. अशा प्रकारे मोठा अनर्थ टळला आहे अपघात होण्यापासून. मोटरसायकलला वाचवण्याच्या चक्करमध्ये हा अनर्थ मोठा चांगलाच टळला आहे असं पाहायला मिळत आहे. तरी अशा प्रकारे जरीपटका चौकामध्ये कंटेनर मध्यभागी रस्त्याच्याच उभा आहे. पोलिसांची पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने ट्रॉफिक कमी करण्याचं काम करत आहे. साडेनऊचा टाईम झाला आहे. आता किती वारे वाजेपर्यंत पोलीस ट्रॉफिक कमी करण्यात राहणार हे असा एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि पूर्णपणे रस्ता ब्लॉक झालेला पाहायला मिळत आहे. इकडे आपण पाहिलं तर पोलिसांची गाडी पाहायला मिळते. तर अशा प्रकारे पोलिसांचा फौजफाटा ट्रॉफिकसाठी काम करत आहे. तर अशा प्रकारे अपघात मोठा होता होता टाळला गेला आहे. ट्रॉफिक पोलीस बी जागेवर आलेले आहेत, पॉईंटवर आले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक पाहायला मिळत आहे. आता हे ट्रॉफिक कधी कमी होणार असा एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. तर पाहू शकताय पब्लिक सिटी न्यूजसाठी मी निखिल कोकाटे, नागपूर.